नमस्कार. सोलापूरचा अभियान शंभर वर्षापासून सुरू झालेला प्रवास आणि आज पाच हजारहून अधिक टेस्ट ट्यूब बालकांच्या यशस्वी जन्माची सुवर्णकथा. होय, आपण बोलतोय Shobha nursing home test tube baby सेंटरबद्दल, जगातील अग्रगण्य व विश्वसनीय सेंटरपैकी एक. सोलापूर येथील शोभा नर्सिंग होम प्रायव्हेट लिमिटेड आणि Indo German test tube baby centre तसेच फर्टिलिटी ट्रान्सफर इन्स्टिट्यूट या सर्व संस्थांनी मिळून मागील चौदा वर्षामध्ये तब्बल पाच हजार अधिक टेस्ट ट्यूब बालकांना जगात आणण्याचा जागतिक यशाचा टप्पा गाठला आहे. भारताबरोबरच America, England, German, Singapore, Australia, Israel, Dubai, दक्षिण आफ्रिका अशा अनेक देशामध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. त्या तंत्रज्ञानाचा दर्जेदार वापर अगदी कमी खर्चात सोलापूरमध्ये उपलब्ध करून देणे हेच या केंद्राचे उद्दिष्ट आहे. ज्यांना नैसर्गिकरित्या गर्भधारण शक्य नसते अशा महिलांसाठी I V F हीच एकमेव आशा ठरते. शोभा नर्सिंग होममध्ये वापरली जाणारी तंत्रज्ञान अत्याधुनिक, सुरक्षित आणि जागतिक मानदंडानुसार आहे. या केंद्राचा सर्वात मोठा आधार म्हणजे अनुभवी आणि तज्ज्ञ डॉक्टरांची टीम आहे, ज्यामध्ये doctor Milind Patil, doctor Shailesh Patil, doctor Pratibha Patil, doctor Manisha Patil, doctor Gayatri Apte, doctor Shubhangi Bamgonde, doctor Jyoti Gaikwad, doctor Shruti Palip, Anjali Koli यांचा सक्रिय सहभाग असतो. या सर्व डॉक्टरांचे कौशल्य, अनुभव आणि समर्पित सेवा यामुळेच भारतातील अनेक जोडपी या केंद्राकडे आकर्षित झाली आहेत. I V F ही एक संवेदनशील व अचूक प्रक्रिया आहे. उपचाराच्या काळात महिलांनी ताण टाळावा, नियमित तपासण्या कराव्यात, गर्भ राहिल्यानंतर काळजी घ्यावी, बाळ जन्मल्यानंतर त्याच्या आरोग्यावर लक्ष द्यावे, या सर्व गोष्टीचे मार्गदर्शन येथे तज्ज्ञ डॉक्टरांकडून केले जाते. उच्च तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर, जागतिक दर्जाचा वापर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यशाचं अतुलनीय टक्का म्हणून भारतासह जगभरातील जोडपी या केंद्रावर विश्वास ठेवतात. स्वतःचे बाळ हवंय पण अनेक वर्ष प्रयत्न करूनही यश मिळत नसेल तर आशा सोडू नका. Shobha nursing home test tube baby centre तुमच्यासाठी नवी आशेची किरण ठरू शकते. टेस्ट ट्यूब बेबीची जी प्रक्रिया किती दिवस चालते आणि त्यांना कोणत्या टप्प्यातून जावं लागतं आणि प्रक्रियेला हॉस्पिटलला किती वेळा यावं लागतं?
टेस्ट ट्यूब बेबीची जी प्रक्रिया असं खूप काही मोठं नाही आहे की बापरे आता आम्ही टेस्ट ट्यूब बेबी करतोय, आता आपल्याला खूप दिवस ॲडमिट राहावं लागणार आहे, सगळं आपल्याला रजा घेऊन घरी बसायला, असं अजिबात काही नाही आहे. ओ पी डी बेस्ड procedure आहे. जनरली एक दहा दिवसाचा इंजेक्शनचा कालावधी असतो. आम्ही एखाद्या पेशंटला आता घेतले ट्रीटमेंटला, आम्ही एक दहा दिवस साधारणतः त्याला इंजेक्शन देतो. त्यांच्या दोन्ही स्त्रीबीजात आम्ही बीज तयार करतो. बीज तयार झाल्यानंतर ते आम्ही काढून घेतो.
तिचा रोल संपला, ती घरी जाते, त्या दिवशी लगेच घरी जाते. आम्ही सकाळी बोलवतो, बीजांड काढलं की तीन ते चार तासामध्ये ती घरी जाते. मग आम्ही आमच्या लॅबोरेटरीमध्ये तिची प्रक्रिया करून तिच्या मिस्टरांचा धातू घेऊन, शुक्राणू घेऊन, त्याचं मिलन करून गर्भ बनवून तो पाच दिवसाचा गर्भ नंतर आपण गोठवून ठेवतो, पण लगेच ट्रान्सफर नाही करत. आणि नंतर एक सबसिक्वेंट एक साधारणतः एक महिना दीड महिन्यानंतर तो गर्भ आपण परत तिच्या पिशवीत सोडून देतो. त्याला त्याला ॲनास्थेशिया काहीच लागत नाही, फक्त गोळ्या देतो. तिच्या गर्भाच्या पिशवीचं अस्तर आपण बनवलं जातं आणि मग एकदा अस्तर चांगलं बनलं की मग आपण तो गर्भ परत तिच्या पिशवीत सोडतो दिवस जाण्यासाठी. त्यामुळे असं खूप मोठं काही नाही आहे. हां, फक्त शेवट शेवटला थोडंसं फ्रिक्वेंटली यायला लागतं, म्हणजे एक दोन दिवसाला, तीन दिवसाला, पण त्याच्या व्यतिरिक्त असं काही नाही आहे.
तुमच्या सेंटरमध्ये I I V एफचे प्रमाण किती टक्के आहे आणि अंदाजे वय आरोग्य रिपोर्टनुसार यशाचे अंदाजित प्रमाण किती टक्के असू शकतं?
माझ्याकडे जे मी डिस्प्ले करतो नोटीस बोर्डवर, माझ्याकडे जे आहे ते नाईन्टीच्या वरच असतं माझं. आता तुम्ही म्हणाल की सर नाईन्टी आता कुठं असतं, पण माझ्याकडे तेवढं टक्केवारीचं प्रमाण आहे आणि माझ्याकडे डेटा पेशंट, आता मी पेशंटचे नावं तुम्हाला नाही देऊ शकत कारण कॉन्फिडन्स, पण माझ्याकडे सगळा तो डेटा आहे इथे.
हो.
आमचं एव्हरी बॅचचा रिझल्ट नाईन्टी पर्सेंट आणि आम्ही आमच्या वेबसाईटवर पण अपलोड करतो आणि आम्ही आमच्या नोटीस बोर्डवर सात मजली जेवढे आहेत सगळीकडे आम्ही नोटीस बोर्डवर अपलोड केलेलं असतं.
अच्छा, पाच हजारहून अधिक यशाचे बेबी जे आपल्याकडे झालेले आहेत त्या पाठीमागील यशाचे जास्तीत जास्त कारण कोणतं आहे?
यशाचं एक कारण असं कधीच नसतं. मी म्हटल्यासारखं की टीमवर्क, डॉक्टरचं कला कौशल्य, त्यांचं नॉलेज, अत्याधुनिक ट्रीटमेंट पद्धत, उपकरणं, तंत्रज्ञानाचा वापर आणि सातत्य, या सर्वांमुळे हे आज जे काय आपला हा ऐतिहासिक क्षण आहे हा आपण गाठू शकतो.
संपूर्ण I V F प्रक्रियेला एकूण खर्च किती येतो, खर्चात काय काय समाविष्ट केलं जातं आणि काय काय वेगळं भरावं लागतं, त्यामध्ये ई एम I इन्स्टॉलेशनची सुविधा असते का?
साधारणपणे आता आयव्हीएफचा खर्च खूप व्हेरी करतो, म्हणजे खूप जास्त त्याच्यात व्हेरिएशन आहे, कारण कुठल्या प्रकारचा आपण I V F करतो, काय करतो त्याच्यावर सुद्धा बरंचसं अवलंबून असतं. त्यामुळे मी आता बाहेर बोललं सगळं की साधारण एक दीड एक दीड ते दोन लाखापर्यंत it starts आणि ते डिपेंड करतं ते काय आहे. आता आपण समजा जर डोनर घेतली मग त्याच्यानी खर्च वाढतो, त्यांचं स्वतःचा जर स्त्रीबीज असेल, त्यांच्या स्वतःचा जर शुक्राणू असेल तर खर्च कमी येतो. काही जणांना इंजेक्शन खूप कमी लागतात, मग त्यांचा खर्च एकदम कमी होतो. काही जणांचं वजन खूप जास्त असतं, मग त्यांना इंजेक्शनचा डोस नॅचरली जास्त लागणार, मग इंजेक्शनचा डोस जास्त लागल्यामुळे मग त्यांचा खर्च वाढतो. त्यामुळे इतकं व्हेरिएशन आहे त्याच्यामुळे त्यामुळे प्रत्येक इंडिव्हिज्युअल केस बघून आपण ते केलेलं जास्त, म्हणजे असं फिक्स नाही आहे त्याचा की I V F हा एवढा खर्च, असं कधीच नसतं.
अच्छा, I V F सुरू करण्यापूर्वी कोणत्या तपासण्या अगोदर केल्या जातात?
तीन मेजर आहेत. एक रक्ताची तपासणी असतात दोघांच्या, त्याच्यानंतर मिस्टरांचं म्हणजे त्यांच्या हजबंडचा आपण धातू तपासणी करतो आणि तिची सोनोग्राफी करतो.
या उपचारादरम्यान कोणती प्रकारची जोखीम असतात?
अशी जोखीम काहीच नसते. Test tube baby is fairly fairly सेफ प्रोसिजर आहे, म्हणजे अशी खूप काही मेजर जोखीम त्यामध्ये काही नसते.
म्हणजे आईच्या आरोग्यावर किंवा बाळावर काही दुष्परिणाम होतात का या संदर्भात?
नाही नाही नाही. आता आपण जी ट्रीटमेंट प्रणाली वापरतोय ह्याच्यामध्ये कुठल्याही आईच्या प्र तब्येतीवर किंवा ह्याच्यावर किंवा इंजेक्शनचा ओढत असं काहीच नाही. आता खूप सारं टेक्नॉलॉजी बदलली आणि आम्ही ज्या पद्धतीने ते करतोय ते अतिशय वेगळं आहे. त्यामुळे इथे कॉम्प्लिकेशन रेट जवळजवळ झिरोच आहे.
I V F यशस्वी न झाल्यास त्याचा पुढचा मार्ग काय असू शकतो?
आम्ही ते कारणांची म्हणजे आम्ही अनालायसिस करतो की बाबा ह्याला प्रेग्नन्सी नाही आली किंवा त्याचे गर्भच नाही बनले तर का नाही बनले, म्हणजे शुक्राणूचा काही प्रॉब्लेम आहे का, स्त्रीच्या बीजांचा काही प्रॉब्लेम आहे का, कधी कधी जेनेटिक गुणसूत्रांचा प्रॉब्लेम असतो. मग आमचे जेनेटिक्स, आमच्याकडे जेनेटिसिस्ट आहेत तर ते त्याचं अनालिसिस करतात आणि मग त्याच्यानुसार आम्ही पण एक दोन किंवा तीन सायकलमध्ये एक पंच्याण्णव टक्के बायकांना आमच्याकडे दिवस राहून जातात, पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के.
ओके. I V F नंतर गर्भ राहिल्यानंतर पहिल्या तीन महिन्यामध्ये महिलांनी काय काळजी घ्यावी?
पहिले तीन महिने फार नाजूक पिरियड असतो, कारण जास्त आपण गर्भारोपण केलेलं असतं आणि गर्भ वाढायला सुरू झालं असतं. त्याच्यामुळे आम्ही त्यांना कधीच पूर्ण बेड रेस्ट म्हणजे अगदी हलायचं नाही, डुलायचं नाही असं काही सांगत नाही. फक्त घरी मानसिक शारीरिक एक स्वास्थ्य असायला पाहिजे, म्हणजे रिलॅक्स राहायला पाहिजे तुम्ही, हिरवे पालेभाज्या खाणं, पाणी भरपूर पिणं, सकाळ संध्याकाळी ताजं अन्न खाणं, एवढंच फक्त आम्ही सांगतो. असं काही खूप वेगळं काही
गर्भ साधारण टिकून राहण्यासाठी त्यासाठी काय काही आवश्यक म्हणजे असे काही वेगळे औषध असतात का?
नाही. जे आमच्या I V एफच्या ह्याच्यामधलं जे प्रोटोकॉलमध्ये जे औषधं असतात की गर्भाला सपोर्ट करणं वाढवण्यासाठी, तेवढेच फक्त आपण वापरतो, त्याच्या व्यतिरिक्त असं काही लागत नाही.
तुमच्याकडे I V F साठी किती वर्षाचा अनुभव आहे सर?
पंधरा फोर्टीन इयर्स झाले, पंधरा वर्षाचा पंधरा वर्षाचा येतात टोटल. ते जे आपण एक्सेप्ट इंजेक्शन जे देतो ना, म्हणजे एक्सेप्ट ही कंपनी, असे कुठल्याही कंपनीचं इंजेक्शन मिळतं, ते बऱ्याच वेळा एखादाच गर्भ चिकटत नसेल तर तिथं रक्तपुरवठा चांगला होत नसतो, कारण त्यात बारीक बारीक रक्ताच्या गाठी होतात.
अच्छा.
मग तो गर्भ चिकटण्यासाठी ते कधी कधी सगळ्यांना नाही वापरत आपण, स्पेसिफिक इंडिकेशन त्याला वापरतो. आणि जर ते वापरलं किंवा काही जणांना मग कधी अबॉर्शनची शक्यता जास्त असते, तेच परत कारण तेच असतं की रक्तपुरवठा आईचा बाळाकडे जाणारा कमी जातो, बारीक बारीक रक्ताच्या गाठी होतात किंवा पुढे चालून त्याचं सडनली पोटात बाळ जाऊ शकतं, दगावू शकतं. मग ह्या स्पेसिफिक कारणांसाठी मग आपण ते एक्सेप्टचं इंजेक्शन वापरतो. म्हणजे त्याचा रक्तपुरवठा आईकडनं बाळाला जाणारा जो रक्तपुरवठा असतो तो सुरळीत राहायला पाहिजे, कुठे रक्ताच्या गाठी होऊन ते रक्त ब्लॉक होऊन बाळाचा मृत्यू किंवा मिसकॅरेज नाही व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी आपण वापरतो.
हा किती महिने वापरावा लागतो सर हा एक्सेप्ट इंजेक्शन?
साधारण आपण जे डिलिव्हरी किंवा हे करतो साधारण एक चोवीस तास अगोदर बंद करू, पूर्ण महिने नऊ महिने वापरायला लागतं आणि त्याच्यानंतर मग आपण बंद करतो आणि मग आपण डिलिव्हर करतो.
अच्छा.
हेच इंजेक्शन बाकीकडे पण वापरलं जातं ऑपरेशन नंतर ज्यांना रक्ताच्या गाठी होतात.
साधारण जर का आपण अच्छा.
बेसिकली हे इंजेक्शन फक्त प्रेग्नन्सीसाठी नाही आहे, ते it is मेंट की ज्यांचं रक्तात गाठी होतात आणि त्या रक्ताच्या गाठीचं दुष्परिणाम काही असो, मग दिवस राहिलेल्या व्यक् स्त्रीला ते अबॉर्शन होत असेल किंवा दिवस राहत नसेल, ऑपरेशन झालेल्या एखाद्या वृद्ध व्यक्तीला पण रक्ताच्या गाठीवरून पल्मनरी एम्बॉलिझम म्हणतो ना आपण, ते होऊ शकतं.
हम्म.
ते हां, त्यामुळे इव्हन आपण कोविडमध्ये पण वापरलेलं आहे ना, कारण त्यामध्ये पण रक्ताच्या गाठी होऊन पेशंट दगावत होते.
हो.
तर ते स्पेसिफिक इंजेक्शन हे प्रत्येकाला नाही वापरायचं असतं, ते स्पेसिफिक कंडिशनमध्ये आपण वापरतो.
आज नऊ आज जर का साधारण आपण नऊ वाजता हा इंजेक्शन घेतलो, दुसऱ्या दिवशी आपल्याला नऊ वाजता घ्यायचा हा गरजेचा असतो. जर का टायमामध्ये जर का पुढे मागं झालं किंवा आपण एखाद्या वेळेस तो इंजेक्शन घ्यायचा चुकला, त्याचा परिणाम काय होऊ शकतो का?
साधं साधारण कसं असतं, आपण जो इंजेक्शन देतो त्याचं जे हाफ लाईफ पिरियड असतं त्याच्यावरनं ते सगळं कॅल्क्युलेट केलं जातं. म्हणजे आजचं इंजेक्शनचा इफेक्ट दुसऱ्या चोवीस तासापर्यंतच राहतो, म्हणून मग आपण ते चोवीस तासानंतर घेतो.
हो.
तुम्ही जर गॅप वाढवलं तर काय होईल, मधला जो पिरियड आहे इंजेक्शनचा इफेक्ट राहणार नाही. म्हणजे शरीरात जी काही ते इफेक्ट हवा आहे आपल्याला, चोवीस तास इफेक्ट हवा असतो तो मग मिळत नाही ना, मग तो मध्ये मध्ये ब्रेक होतो.
हो.
तो होऊ नये म्हणून मग आपण चोवीस तासाचं हे ठेवतो. हे बघ, एक दोन पाच दहा मिनिटांनी असा काही विशेष फरक पडत नाही, पण आपण आपणच म्हटलं काय विशेष फरक पडत नाही, मग पेशंट अरे विशेष फरक पडत नाही, मग ते तासाचा दोन तास करतात. म्हणून आपण त्यांना सांगतो की नाही, तुम्ही करेक्ट टाईमवरच घ्यायला पाहिजे.
धन्यवाद सर.
ओके.